तुम्हाला फुकरे सिनेमा आठवतोय का, ज्यात चुचा सकाळी उठतो आणि हनीला स्वप्न सांगतो की त्याला स्वप्नात जंगली प्राणी दिसतात. मग हनी त्या स्वप्नांचा अर्थ लावतो, तेव्हा त्याला लॉटरीचा नंबर मिळतो आणि ती लॉटरी त्यांना लागते. म्हणजे स्वप्नात त्याला चक्क भविष्याची लक्षणं दिसतात. पण आता हा सिनेमा, यात काहीही दाखवलं जाऊ शकतं. हे फक्त फिल्ममध्ये शक्य आहे, खऱ्या आयुष्यात कुठे? पण मंडळी कसं आहे की काही वेळेस खऱ्या आयुष्यात असे काही चमत्कार घडतात ते विज्ञानाला सुद्धा मागे टाकतात. आजची गोष्ट अशाच माणसाची जो Sleeping Prophet म्हणून ओळखला जातो. त्याच्याकडे अशी दिव्य शक्ती होती की तो स्वप्नात भविष्य बघायचा. त्याने या आपल्या शक्तीचा वापर करून तीस हजार पेक्षा जास्त लोकांचा जीव वाचवला. आणि म्हणजे गंमत अशी की तो डॉक्टर नव्हता ना त्याने मेडिकलचं शिक्षण घेतलं होतं. त्याला ही दिव्य शक्ती मिळण्यामागे एक मोठा किस्सा आहे. त्याच्या आयुष्यात एक अशी घटना घडली ज्यामुळे त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. ती घटना काय होती आणि त्याला ही दैवी शक्ती कशी मिळाली हे आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Edgar Cayce. एकोणीसशे पाच साली एडगर अचानक आजारी पडला, बेशुद्ध झाला आणि तब्बल तीन दिवस तो कोमात गेला. डॉक्टरांनी तर आशाच सोडली होती आणि म्हणाले याला कोमातून बाहेर काढायचा काही उपायच नाही. हा इतका डेंजरस कोमा आहे की हा परत शुद्धीत येईल असं वाटत नाही. तिसऱ्या दिवशी तो जगेल अशी काही आशाच नव्हती. तिसऱ्या दिवशी डॉक्टर म्हणाले की आम्ही खूप प्रयत्न केले पण ही केस आमच्या हाताबाहेर गेली आणि जरी हा वाचला तरी तो कायमचा वेडा बनेल. यानंतर तिथे गंभीर वातावरण तयार झालं. कोणी काहीच बोलत नव्हतं आणि अचानक एडगर बोलायला लागला. तो तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटत होता. ते बघून सगळे शॉक झाले. तो जरी बोलायला लागला तरी त्याचं शरीर अजूनही पूर्णपणे कोमात होतं. एडगर म्हणाला, घाई करा, मी झाडावरून पडलो होतो. माझ्या पाठीला आणि डोक्याला जखम झाली आहे, त्यामुळे मी बेशुद्ध आहे. जर का सहा तासात मला ठीक केलं नाही तर मी जिवंत राहू शकत नाही. मी सांगतो ते औषध आणा आणि मला द्या, मी काही तासात बरा होईन. हे बोलून एडगर पुन्हा बेशुद्ध झाला. आता ज्या औषधाचं त्याने नाव सांगितलं होतं ते सापडणं तर दूर, एडगरला ते औषध माहीत असणं शक्यच नव्हतं. त्याचा मेडिकल फील्डशी काहीच संबंध नव्हता, तर त्याला हे कळणार कुठून? तरीही एडगरने सांगितल्याप्रमाणे ते आणलं गेलं आणि त्याला देण्यात आलं. काही तासात काही तासात त्याला शुद्ध आली आणि तो बरा झाला. जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा त्याला काहीच आठवत नव्हतं. तर या घटनेनंतर एडगर फेमस झाला. एकदा काय झालं की अमेरिकेत एका मोठ्या करोडपती कुटुंबातली एक बाई खूप आजारी होती. सगळे इलाज केले पण काहीच फायदा नाही. मग तिला एडगरकडे आणलं गेलं.
त्याने डोळे बंद केले, बेशुद्ध झाला आणि एक औषधाचं नाव सांगितलं. त्या कुटुंबाने अख्खी अमेरिका पालथी घातली, पण त्यांना ते औषध कुठेच मिळालं नाही. मग त्यांनी पेपरमध्ये जाहिराती दिल्या. विसाव्या दिवशी स्वीडनमधून एक माणूस आला आणि म्हणाला, या नावाचं औषध नाही, पण वीस वर्षांपूर्वी माझ्या वडिलांनी असं औषध पेटंट केलं होतं, पण ते कधी बनलं नाही, बाजारातही आलं नाही. तो फक्त एक फॉर्म्युला आहे. मग तो फॉर्म्युला मागवला गेला आणि औषध बनवलं आणि ती बाई ठीक झाली. एडगरने अमेरिकेत त्याच्या आयुष्यात जवळपास तीस हजार लोकांना अशा प्रकारे बरं केलं. तो जे काही औषधं सांगायचा त्यामुळे ते लोक ठीक व्हायचे, पण त्याला स्वतःलाच कळायचं नाही की हे सगळं कसं होतंय. तो फक्त एवढंच म्हणायचा, जेव्हा मी डोळे बंद करतो आणि काही सोल्युशन शोधायचा विचार करतो तेव्हा मला वाटतं की कोणीतरी माझे डोळे आतून वर खेचतंय. मग काय होतं मला काहीच कळत नाही, पण जोपर्यंत मी सगळं विसरत नाही तोपर्यंत मला सोल्युशन सुचत नाही. एडगर कायसीने ट्रान्स अवस्थेत म्हणजे झोपेसारख्या अवस्थेत हजारो भविष्यवाण्या केल्या. त्याने अटलांटिस नावाच्या एका खऱ्या जागेबद्दल सांगितलं, जिची रहस्य समुद्राखाली आणि स्फिंक्सच्या खाली दडलेली आहेत. त्याने भविष्यात येणाऱ्या आपत्ती, पोल शिफ्टिंग, युद्ध आणि जगातले मोठे बदल याबद्दल इशारे दिले आणि यातलं बरंच काही आजच्या घटनांशी जुळतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शास्त्रज्ञांना नंतर स्फिंक्सच्या खाली आणि समुद्रात काही ॲनोमलस स्ट्रक्चर आणि अनएक्सप्लेन्ड रुईन्स सापडले, अगदी तिथेच जिथे एडगरने सांगितलं होतं. त्याने अशीही भविष्यवाणी केली होती की तिसरं महायुद्ध इजिप्त, लिबिया या परिसरात होईल. तीन जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीसला अमेरिकेत व्हर्जिनिया बीच जवळ एडगर कायसीचा मृत्यू झाला. तरीही त्याच्या मृत्यूनंतर सुद्धा त्याला दिसणाऱ्या भविष्यावर रिसर्च सुरू आहे. तुम्हाला एडगर कायसीच्या रहस्याबद्दल काय वाटलं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.